आमच्या गावातील रहिवासी आहेत सुरेश कोंडीबा अंधारे, यांचे चिरंजीव आहेत आणि दुधाने आवडमधले हे आमच्या ग्रामस्थ आहेत. शॉर्ट सर्किटमुळे हे आग लागले. आता ते सध्या घाबरलेले आहेत, त्यामुळे जास्त बोलता येत नाही त्यांना. सात सा सुमारे सात सव्वा सातच्या दरम्यानमध्ये ही आग लागलेली आहे. ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही इथं धावत धावत आलो, विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग एवढी मोठी होती की भयंकर की आम्हाला काहीच करता आलं नाही. शेवटी फायर ब्रिगेडच्या गाड्यांना फोन केले आणि स्थानिक पोलिसांना फोन केले आणि पोलीस आणि फायर ब्रिगेड आणि आम- आम्ही ग्रामस्थ असे सगळे मिळून ही आग आता विझवलेली आहे. आणि अतिशय आमच्या गावातील गरीब कुटुंब म्हटलं तरी म्हणायला हरकत नाही, सुरेश कोंडीबा अंधारे की मोलमजुरी करून हे पोट भरून आज हे घर त्यांनी बांधलेलं होतं. आज खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर त्यांची खूप नुकसानी झालेली आहे आणि त्यांना राहायला आता घर नाही आहे. तर ह्याच्यावरती पंचनामा आता चालू होईल.
पंचनामा वगैरे काय?
आता पोलीस आलेले आहेत, पोलिसांनी आम्हाला विचारलं, त्याआधी तुम्ही आलेले आहात, त्यामुळे तुम्हाला आम्ही बाईट देतो आहे. तर सरकारने ह्याच्याकडं अं, जातीने लक्ष घालून त्यांना नुकसान भरपाई चांगल्या पद्धतीने मिळवून द्यावं, त्यांना त्यांचं घर द्यावं, हेच आमच्या
माझे मित्र पप्या अंधारे यांच्या घराला आग लागली. ती मामाने असं जी वस्तू जी सांगितली ती शंभर टक्के खरी आहे की त्यांची आज गरिबांना दिवस काढत ते आज अंधारे कुटुंब आज जगत आहे. आज <clears throat> नोकरी करण्यासाठी तो बाहेरगावी गेला जात असताना त्याला पण आज एक दोन एक अडीच लाखाच्या गंडा घातलेला त्या एजंटनी आणि आज त्यातनं तो सावरत असताना त्याचं आज घर पण जळून गेलं आहे. पण आज मी बिरवाडीचा प्रथम नागरिक या नात्याने सांगतो की आजचा सध्या घरकुल योजना ही चालू आहे. त्या घरकुल योजनेचं त्याचं घराचं काम ह्या बिरवाडी ग्रामस्थांच्या वतीने व माझ्या सर्व सहकार्याच्या वतीने त्याचं लगेच मंजूर करून ताबडतोब त्याचं काम करण्यात येईल.